हे आपला पापड किती छान कुरकुरीत झाले तळून पण आहे का.
नमस्कार, आईच्या फोडणीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. सध्या वाळवणाच्या व्हिडिओची सिरीज चालू आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण उडदाचा गार्लिक फ्लेवर पापड पाहिला. तर या व्हिडिओमध्ये आईने उडीद डाळ आणि मूग डाळीचे पापड दाखवलेले आहेत. आणि मसाला पापडसाठी आपण जसे मोठे पापड वापरतो त्या पद्धतीने मोठे पापड आईने करून दाखवले आहेत. अनेक कुरकुरीत आणि चविष्ट पापडांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, तुम्ही नक्की व्हिजिट करा. व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आणि तुम्ही जर आईची फोडणी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
आज आपण उडीद डाळ आणि मूग डाळीचे पापड बनवणार आहोत. तर त्यासाठी मी पाऊण किलो उडदाची डाळ घेतलेली आहे, पाव किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ कपड्याने दोन्ही डाळी मी पुसून घेतलेल्या आहेत. व्यवस्थित त्या डाळी आपल्याला चोळून चोळून पुसून घ्यायच्यात, त्यामुळे डाळीला जी पावडर असते ती निघून जाते. नंतर मग ते डाळी गिरणीतनं बारीक दळून आणायची. हे पहा, असं छान बारीक पीठ आपल्याला दळून आणायचं आहे. आपण पापड बनवण्यासाठी मसाले घरीच करणार आहोत. एक किलोचे पापड करण्यासाठी मी पन्नास ग्रॅम पापड खार घेतलेला आहे, वीस ग्रॅम मिरे घेतलेले आहेत, वीस ग्रॅम मीठ घेतलेलं आहे आणि दहा ग्रॅम खडा हिंग घेतलेला आहे. हे प्रमाण अचूक आहे. ह्या ज्याप्रमाणे तुम्ही पापड केले तर तुमचे पापड अजिबात फसणार नाही. आता आपण मिरे आणि हिंग बारीक करून घेऊ. मी हिंगाच्या पावडरऐवजी खडा हिंग वापरलेला आहे, त्यामुळे वास खूप छान येतो. तुम्ही मसाले किंवा पापड करताना खडा हिंगाचाच वापर करा. हिंगामुळे वास पण खूप छान येतो आणि पापड पण खूप दिवस टिकतात. हे पहा, असं हिंग छान बारीक करून घ्यायचं. आपण आता मिरे बारीक करू. आपल्याला मिरे जास्त बारीक करायचे नाही, ओबडधोबड करायचे. जास्त बारीक केले तर आपले पापड काळे होतात आणि मिरे जास्त मोठे राहिले तरी आपले पापड फुटतात. हे पहा, ह्या पद्धतीने आपल्याला मिरे बारीक करायचे. एक किलो पीठ मळण्यासाठी साधारणपणे आपल्याला साडेतीनशे मिली पाणी लागतं. ते पाणी मी उकळून व्यवस्थित थंड करून घेतलेलं आहे. ते पाणी उकळून घेतल्यामुळे त्यात ते क्षार निघून जातात आणि आपलं पाणी हलकं होतं. पाणी हलकं झाल्यामुळे आपले पापड छान कुरकुरीत होतात. मळायच्या आधी पाणी व्यवस्थित थंड करून घ्यायचं. तर आपण आता पीठ चाळून घेऊ. पीठ चांगलं सोजीत चाळणे चाळायचं. पीठ चाळल्यामुळे समजा आपली डाळ राहिली असली तर ती चाळण्यामुळे निघून जाते.
आपलं पीठ चाळून झालेलं आहे. आपण आता पिठीसाठी पीठ काढून ठेवू, कारण पीठ जरा जास्त ठेवायचं, कारण समजा आपलं पीठ मळताना पातळ झालं तर ते पीठ आपल्याला टाकून मळता येतं. आता आपण सगळे मसाले पिठात काढून घेऊ. आपण मिरं टाकू, हिंग, पापडखार आणि मीठ हे टाकून आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मी पाऊण किलो उडदाची डाळ आणि पाव किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही डाळीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपलं पीठ मिक्स करून झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी टाकून मळायला सुरुवात करू. पीठ आपल्याला खूप घट्ट मळून घ्यायचं आहे, कारण आपण जेवढं पाप पीठ घट्ट मळू तेवढे आपले पापड छान येतात. पीठ मळताना थोडं थोडं पाणी टाकूनच मळायचं, त्यामुळे आपलं पीठ पातळ होत नाही. कधी कधी साडेतीनशे मिलीच्या कमी लागतं, कधी कधी थोडंफार जास्त लागतं. आपण आता तेलाच हात लावून व्यवस्थित मळून घेऊ. हे पा एवढं पीठ आपलं घट्ट झालं पाहिजे, त्यामुळे आपले पापड छान लाटता येतात. पापड ह्या पण गोळ्याला तेलाच हात लावून घेऊ. हे पा आपले दोन्ही गोळे व्यवस्थित तेल लावून झालेले आहे. आपण चार पाच तास ते बाजूला ठेवून देऊ. तुम्ही पापडाचं पीठ रात्री मळून ठेवलं तरी चालेल, सकाळपर्यंत छान मुरतं. त्यात आपण प्लास्टिकच्या पिशवीत व्यवस्थित ठेवून देऊ. प्लास्टिकच्या पिशवीत ठेवल्यामुळे पीठ कडक होत नाही आणि व्यवस्थित मऊ राहतं. आपले पाच तास झालेले, आपलं पीठ पण चांगलं मुरलेलं आहे. आपण आता ते ठेचून घेऊ. हे आता ठेचून घेऊ. मी पाट्यावर पीठ काळं होऊ नये म्हणून मी प्लास्टिकच्या पिशवीत पीठ घेतलेलं आहे. आता आपण तेलाचा हात लावून लावून पीठ ठेचून घेऊ. व्यवस्थित चांगलं ठेचून ठेचून घ्यायचं. जेवढं आपण ठेचून घेऊ तेवढे आपले पापड छान लाटले जातात.
हे आपलं पीठ ठेचून झालेलं आहे. आपण आता तेलाचा हात लावून लाट्या तयार करून घेऊ. छान ओळकुटी करून घ्यायचे. पीठ छान दाबून दाबून असे छान ओळकुटी तयार करून घ्यायचे. पाटावर व्यवस्थित दाबून दाबून वळून घ्यायची, म्हणजे आपले लाट्या छान येतात. हे आपले रोल तयार करून झालेले आहेत. आपण आता लाट्या तयार करून घेऊ. तुम्हाला जसे पापड पाहिजेत त्याचप्रमाणे एकसारखे लाट्या करून घ्यायच्या. मी मसाला पापड करणार आहे, त्यामुळे मी मोठ्या लाट्या ठेवलेल्या आहेत. आपल्या लाट्या तयार झालेल्या आहेत. आपण जरा तेलाचा हात लावू आणि पिशवीत घालून ठेवू. तेलाचा हात लावल्यामुळे लाटे एकामेकांना चिकटत नाही. आता आपण ते प्लास्टिकच्या पिशवीत घालून ठेवू. आता पापड लाटायला सुरुवात करू. पापड बिनपिठी लावताच लाटायचं. बिनपिठी लाटला की आपला पापड पटपट पुढं सरतो, कारण त्याला तेल असतं. पापड जरा मोठा झाला की मग पिठीचा हात घ्यायचा. एकदा तेल लाटीला तेल असतं, त्याच्यामुळं परत तेल काय लावायचं नाही. जास्त तेल झालं तरी तेलाचा वास येतो. हे पापड पापड एवढं झालेलं आहे. आता आपण जरा पिठी लावू. पापड लाटताना एकसारखा चौबाजूने आधी कडेने लाटायचा, नंतर मग मध्ये लाटायचा. नाही तर आपला पापड मग मध्ये पातळ होतो आणि कडेने जाड राहतो. आणि जेवढा तुम्हाला पातळ लाटता येईल तेवढा पातळ लाटायचा. मी मोठी लाटी घेतलेली आहे, त्यामुळे मग माझा पापड मोठा झालेला आहे. हे पहा आपलं पापड तयार झालेलं आहे लाटून. हे पहा किती पातळ झालं आहे, पारदर्शक झालं आहे. माझा हात दिसतोय पहा त्याच्यातून. आपण आता पापड फॅनखाली सुकायला ठेवू. आपले पापड वाकडे व्हायला लागले की पलटी करून व्यवस्थित ठेवायचे. हे पहा, म्हणजे तुटत नाहीत आणि सरळ राहतात. तयार आहेत आपले उडीद आणि मूग डाळीचे पापड. हे पापड मसाला पापडसाठी मी मोठे केलेले आहेत. बरं चला आता आपण मसाला पापड बनवूया. हे अचूक प्रमाण वापरून तुम्ही पापड नक्की करा, तुमचे पापड अजिबात फसणार नाही. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.